गरमागरम अळूची वडी. आजचा नाश्ता आहे गरमागरम भाकरी, अळूची वडी आणि मम्मीने मस्त चटणी केलेली आहे. हा नाश्ता आता आपल्याला सकाळी खायला मिळतोय.
लागला तर घे.
सोबतीला कांदा पण मिळतोय. भाकरी, कांदा आणि अळूवडी. सकाळी सकाळी चुलीवरचं गरम पाणी असतं ना, या गरम पाण्याने आंघोळ करण्याची जी मजा असते ही मजा तुम्हाला कुठेच नाही येणार, कारण त्याच्यावरती हा जो धुराचा एक वास मिसळलेला असतो पाण्यामध्ये आणि हे सगळं अगदी वेगळंच वाटतं. काय बाबूराव, काय उठलात?
हा.
मग आताचा काय गेम आज, आजचा प्रोग्राम काय तुमचा? हे बघा
आजच्या धबधब्यावर पोहायला जायचंय.
धबधब्यावरती कुठल्या मित्रांनो, हे बघा, हे आमचे असाक बाजीराव, हे अजून सकाळचं उठलंही नाही, अंगावरती काय कपडा नाही आणि एका मोबाईल फोन पाहिजे.
हा.
काय पाहिजे रे बोल जरा.
<laughs>
एकदा ते आमचे कुऱ्हाड आहेत अंड्यांचे. तिथे कोंबडी अंड्यावरती बसते, अंडी घालते. यांना आम्ही आता सध्या तरी बांधून ठेवतो, कारण पावसाळ्यात कसं मुंगूस कोल्हे हे बाहेर भटकत असतात, मग यांना आतमध्ये बांधून ठेवावं लागतं. अय कोंबड्यानो, त्यांना सांगते आता अंडी घाला पटापट, गणपती गेल्यावर अंडी पाहिजेत. वन्स मोर, वन्स मोर, आवाज नाही ऐकला. कुकू परत एकदा. बारक्या काय झालं, चड्डीले मोठी घातलीस, काय जायचं
धबधबा.
धबधब्यावरती? मेलो तुझा धबधबा काय जात नाही अजूनपर्यंत. बाब्या एका ओरडा ओरडाक सांग, सांग एकदा ओरड मोठ्यान बोल.
कुकू.
मगाशी मस्त ओरडत होता, त्याचा आवाज एवढा मोठा आहे ना की खालपर्यंत ऐकायला येतो आम्हाला.
ये हा सुजी, माझी सुजी ना.
अरे तुझी सुजी.
आता पावसाळ्यामध्ये पक्षी असे आतमध्ये लपलेले असतात पानांमध्ये, त्याच्यामुळे ते आपल्याला दिसणं शक्य नसतं. पण हे यांचे आवाज ऐकूनच आपल्या कानांना असा एकदम मस्त आनंद मिळतो. आमच्या जंगलाला ना रानकोंबड्या भरपूर आहेत, पण आपण आता असं आतमध्ये शिरल्यावरती ना त्या खालती लपून बसतात, त्याच्यामुळे आपल्याला दिसणं शक्य नसतं. हे बघा जंगल असं आहे, बारक्या सांभाळून.
मी गावचा आहे, तू मुंबईचा आहे, तुझी कोमल.
हा लय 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 उड्या मारल्या, चल पुढं बघ. मित्रांनो छोटंसं वारुळ आहे. हे ॲक्च्युली वारुळाची माती ना ही फार औषधी असते.
अरे
हे बघा, ही अशी जांभळ्या रंगाची फुलं तुम्हाला सगळीकडे पाहायला मिळतील. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे असं दाबलं ना की उघडतं. हे ॲक्च्युली मोठं पाहिजे. हे बघा, ह्याने काय असतं, याच्यामध्ये बिया असतात. हे फळ दाबल्यावरती ते आपल्या बिया ऑटोमॅटिकली जमिनीवरती सांडतं, म्हणजे त्याच्यामुळे नवीन झाडं या जमिनीमध्ये उगली जातात पुन्हा. आता आम्ही असे सुंदर वातावरणात फिरायला आलेलो आहे. याला बघा, त्याला आपण कुरणं म्हणतो. हे इथे सगळी गुरं इथे चरायला येतात, कारण गवत उगतं. ही कुरणं म्हणजे कशी की गुरांना चारा मिळतो बऱ्याच प्रमाणात मोठ्या, कारण पूर्ण माती असते कसदार आणि त्याच्यामुळे जे गवत वाढतं हे गुरांना पोषक असतं. मित्रांनो हा बघा, हा आहे हिरवा राघू. हवेत उडणारे पक्षी हा पकडतो आणि पुन्हा त्या तारेवरती येऊन बसतो. इथे तीन चार राघू आहेत, सगळेजण उडतात आणि पुन्हा जागेवरती येतात. बारक्या, तू लय मला फिरून फिरून आणलास. या बारक्यांना मला लय काट्याकुट्यातनं आणलं. आज मी एक तर चप्पल पण नाही घातले, बिना चप्पलचा मी काट्याकुट्यातनं फिरतोय. आणि तू बघ, हा चप्पल घातलीस की नाही? अरे लपवतो कशाला, दाखव नाही बघ, हातात चप्पल घेतला. हां, आणि आत्ता याने मला रोडवरती आणलंय, तर फटकावायला पाहिजे. आता आपण जाऊया आपल्या सानेकडे. मी तुम्हाला आपल्या गावातली सान दाखवतो. शांत वातावरण असतं.
आणि मग आपण नदीकडे जाणार आहोत गणपती विसर्जन.
नदीकडे नदीकडे बघूया, आपल्याला वेळ मिळाला तर आपण जाऊया. इथे देवाची पालखी येते तेव्हा पालखी इथे बसते सानेवरती. आणि आत्ताचं वातावरण तर अद्भुत, म्हणजे निसर्गरम्यच आहे इथला. काय लिहिलं बघा, तंबाखू मुक्त क्षेत्र. लिहून थोडं होणार आहे ते प्रत्येकाने, हा प्रत्येकाचा विषय असतो. मी काय याच्यामध्ये बोलणं योग्य नाही आहे, पण मी बघतो जेवढे पण गुराखी असतात किंवा गावातली कामं करणारी असतात हे तंबाखू खातच असतात. आता हे लिहिणं किती योग्य आहे किंवा त्याचा किती कोण पालन करतं हा ज्याचा त्याचा स्वतःचा प्रश्न असतो. मित्रांनो, या कोकणातल्या घारी, विविध प्रकारच्या घारी इथे तुम्हाला पाहायला मिळतील. आकाशात उंच उडत असतात.
हे बघा मित्रांनो, ही आहे आमची सहाण. इथे देवाची पालखी येते. काळ भैरव सहाण म्हणून याचं नाव आहे. आणि हा इथे रोड जातोय सुंदर. इथनंच आमची गाडी आतमध्ये गावात शिरते. अगदी कौलारू आणि असा हा निसर्ग तुम्हाला इथे पाहायला मिळतोय. आता सकाळच्या गावातल्या बसचा येण्याचा वेळ झालेला आहे. बसचा आवाज होतोय. ही आमची सहाण आहे आणि आता इथनं बस जाईल बघा. अशी गावातली सकाळची आणि संध्याकाळची बस असते मुलांना शाळेत सोडायला म्हणा. आता तर गणपतीला सुट्टीच आहे तसं, पण मुलांना शाळेत सोडायला आणि आणायला हीच बस आपल्याला उपयोगात येते. गावचं दत्त मंदिर आहे आमच्या. आपण आतमध्ये हे काय दत्त मंदिर लिहिले आहे भाऊ, आपण दत्त मंदिरात जाऊन येऊया.
जाते नाही. कुठं लिहिलंय ग?
शांत वातावरण आहे, अगदी सुबक आल्हाददायक.
ए, ए, तुझे, तुझे आत- तुझे, तुझे. बरं. ए, दादा. नंदादा, नंदादा.
थांब रे. आता पावसाळ्यात विहिरींना बरंच पाणी असतं, कारण सगळीकडे विहिरी तुडुंब भरलेले असतात आणि हेच पाणी तुम्हाला वर्षभर पुढे मे महिना येईपर्यंत चालू असतं.
तुझी, तुझी, चल, चल, चल. काय नाही काय. चल, चल, आवडा, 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 आवडा. बाबा. बाबा, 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 चल, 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 चल. या, या. आज काय करेल? तुझ्याकडे कॅमेरा लावून.
इथे मुलांना खेळायला झोपाळा आहे. इथे मुलं सकाळी शिकायला येतात. हा शाळेचा आवार आहे आमच्या. मित्रांनो, कवडा बघा, त्याचं आमच्याकडे लक्ष नाही आहे तसं, नाही तर कॅमेरा उघडला की ही लोकं लगेच उडून जातात.
नाही तर ही भिजून ये.
आज आमच्या डॉगीची मजा केलेली आहे त्याने, कारण दिवसभर घरी बसून असते, कुठे कोण बाहेर घेऊन जायला किंवा फिरायला तिला नसतं. तर आज फिरायला आले ना, अगदी मातीत असं लाल लाल लोळून घेतलेलं आहे तिने सगळं.
आले बा.
आपला बारकं बरं आहे त्याचे. हा मग मोठा बैल.
हम्म, बाबू साईड हो. ए तुझे बैल मारकूट आहे म्हणून आम्ही थोडं बाजूला झालो. त्या डॉगीला बघूनच तो अगदी हुंग हुंग करायला लागला होता. होय, मग आता गुरांना बांधतोय वाड्यामध्ये, आपण बघूया.
जाऊया आणि मग निघूया लगेच. काय तो वातावरण
हा मयादाचा वाडा आहे, तीन गुरं आहे त्याच्यामध्ये. तिन्ही गुरं आता बांधून झालेली आहेत. ओंडके लावून त्यांना सोडायचं असतं पावसाळ्यात, पुन्हा घेऊन यायचं असतं. हे सगळे इथे मयादा करत असतात.
ए, चल लगेच धावधावत.
हा रे बाबू, भिजत भिजत जाऊया, थांब. <laughs> येताना मस्त पाऊस आला, आम्ही लिटरली धावत धावत आले रोडवरनं.
जाऊया ना आता बोला.
पोहायला थांब बघूया.
हा पावसाळी झाली.
पाय पुस, लाल लाल आहेत. भिजला ना, मजा आली ना भिजायला.
जाऊया काय आता? हिला घरात टांबून ठेव आणि चाललोय पोहायला.
पाऊस जोरदार आहे इथे आणि पावसात भिजायची मजा ती काही वेगळीच असते.
दादाची गाडी. चल.
थांब रे, आता एकदा धावून धावून तुला धाप लागले, आता लगेच आता नदीवरती जायचं. कपडे घे, बघूया आपण.